आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पायी जाणाऱ्या महिलांचे मंगळसूत्र हिसकावणारा चोरटा जेरबंद, 3 गुन्हे उघडकीस. पायी जाणाऱ्या महिलांचे दुचाकीवरून येऊन मंगळसूत्र हिसकावणाऱ्या चोरट्याला पकडण्यास भारती विद्यापीठ पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून 3 गुन्ह्यातील 2,25,000 रुपयांचे मंगळसूत्र, हार जप्त करण्यात आले. समर्थ राजू कोथिंबिरे, वयवर्ष 26, राहणार निवृत्तीनगर, वडगाव बुद्रुक, मूळ सोलापूर असं या चोरट्याचं नाव आहे. पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्याने हिसकावून नेल्याची फिर्याद 23 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटं ते 3 वाजून 20 मिनिटं या दरम्यान आंबेगाव पठार येथील खेडेकर चाळ इथं घडली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सारंग बोरगे, अवधूत जमदाडे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवर एक संशयित दिसून आला. या संशयिताचा शोध घेत असताना पोलीस अंमलदारांना समर्थ कोथिंबिरे हा गुन्ह्यात वापरलेली दुचाकीवर लेकटाऊन भागात दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अटक केली. अटकेदरम्यान तपासात त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्यानं आणखीन सोन्याचा लक्ष्मीहार व दुचाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 2,25,000 रुपयांचे 32 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व हार जप्त केले. तसेच दुचाकी गाडी जप्त केली असून त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आलेत.